नमस्कार. काळभैरव नावाने चांगभलं. मी बरेच वर्ष साधक आहे.
नाही बा, आपलं नाव सांगा आणि काय.
मा मी संतोष तुकाराम हजारे. माझं मूळ गाव सोनारीच्या जवळ आहे, काळभैरवनाथाच्या.
वा
पण तिथंसुद्धा एवढी कथा मला कधीच समजली नाही लहानपणापासून. की आज पहिल्यांदा मला इतिहास म्हणजे पौराणिक इतिहास कळतोय. हे कुठं लिखाण सापडतच नाही, पुस्तकं मिळत नाही, काय नाही. म्हणजे बांगर सा महाराजांनी जे गोळा केलं सगळं कथा स्कंदपुराण, मी बोललो त्यांची, त्यांनी चार पाच पुराण ग्रंथातून अभ्यास करून ते गोळा केलेला डाटा आहे. तर हे कुठेही महाराष्ट्रात तर पहिलीच कथा आहे. महाराष्ट्रात मी ह्याच्यापूर्वी कधी पा भैरवनाथाची कथा कुठं सप्ताह वगैरे ऐकलेलं नाही. मी अगदी शेजारी सोनारीच्या, मी जवळजवळ सगळे भैरवनाथ केलेत भारतातले. उज्जैनला गेलेलो आहे, काशीला काशीला काशी कोतवाल, परत श्री हरिहरेश्वरला गेलेलो आहे. सगळे भैरवनाथ झाले आहेत. आणि म्हस्कोबा पण जवळजवळ पाच ठिकाणं आहेत काळ भैरवनाथाची. पण कुठंच अशी कथा नाही की कुणीच एवढं डिटेल सांगत नाही, जे आज मला माहिती मिळाली म्हणजे.
वा वा.
तर त्याबद्दल त्यांचे शतशः आभार.
मग
व त्यांचं कार्य असंच चालू राहो.
नियोजन आयोजन कसं वाटलं कमिटीचं?
नियोजन आयोजन एकदम लक्षवेधक आणि वातावरण लग्नातच आल्यासारखं वाटलं असं, लग्न सोहळा लग्नालाच आलेलं सारखं वाटलं असं.
आजचा लग्न सोहळा आठवणीत राहील का? पण हा लग्न सोहळा नॉर्मल लग्न सोहळा असला देवदेवतांचा वाटला.
देवदेवतांचा <laughs> लग्न सोहळा आहे सगळं जसंच्या तसं स्वर्गच इथं जणू काय उभा केला होता. आणि त्यांचं लग्न सोनारीलाच झालेलं आहे त्यांचं.
वा,
आणि तिथं सर्व देवदेवता अजून पण आदिवास करतात. चारही कुशावर्त आहेत तिथं काशी. हे त्यांनी तसं वरदान देवाकडून घेतलेलं होतं की इथं सर्व सर्व देवदेवतांना इथं राहणार असेल तरच मी लग्नाला तयार होणार, असं एक सांगितलेलं आहे. तसे का सांग भले.
भैरवनाथाच्या नावानं.